नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे.
You all lovely people. It's a new day, new start, and the day starts with all you lovely and beautiful people. चला, आज आहे गुढीपाडवा आणि आजचा दिवस तुम्हाला सुखामध्ये आणि समृद्धात जाओ हीच माझी प्रार्थना आहे. आणि येस, आज आमचे काही स्पेशल प्लॅन्स आहेत, ते हळूहळू तुम्हाला कळेलच आजच्या पूर्ण दिवसभरामध्ये काय काय होतं. So stay tuned for that. So let's begin the vlog. बघूया आता बचना काय करत आहे. ती ॲज युजल जेवणच बनवत असेल आतमध्ये. चला मग जरा जाऊन आपण तिला इरिटेट करू, बघूया कसं काय ती चिडते आपल्यावरती. हॅलो ब्युटिफुल, किती छान दिसते आहेस तू. काय चाललं आहे मग आता?
आलास तू? किती वेळा सांगितलं तुला, मी इथे किचनमध्ये काम करत असताना सारखा सारखा सकाळ सकाळ कॅमेरा घेऊन येत जाऊ नको. तुला काय जातं सांगायला? आणि काय ब्युटिफुल म्हटलं की झालं? हां, तुला वाटतं मी ब्युटिफुल, तुला तर मी काय पण ना, तू मला ब्युटिफुल म्हणाला ना तरी मी तुला काय भाव बिव देणार नाही. उगाचच काहीतरी ब्युटिफुल ब्युटिफुल काय बोलून काय फायदा होणार नाही, समजलं ना? कॅमेरामॅनची ड्युटी करायची आहे तीच करायची आहे तुला, त्याच्यामध्ये तुला काही कन्सेशन नाही आहे. आज आपल्याकडे पाहुणे येणार आहेत, उद्या आपल्याला बब्बीकडे जायचं आहे प्राशन करण्यासाठी, म्हणजे आपल्याला प्राशन करायचं आहे आणि मुलांचं पण प्राशन आहे, तर तिथे त्यांच्याकडे पण जायचं आहे. तर 2 दिवस तुला बॅक टू बॅक ड्युटी आहे, हे लक्षात ठेव. आणि चल तुझा डायलॉग बोल. हां बघा, ऐका आता काय बोलतो तो.
<laughs> ओ सो येस, आता माझी 24 आवर्स ड्युटी आहे, तर म्हणजे ऑल टुगेदरच 24 आवर्स ड्युटी असते. तर तुम्हाला आता कळलंच आहे काय करू आता, करावं लागतं, पैसा पैसा. तर मग आता मी जातो आहे आणि मी येतो मग थोड्या वेळातच तुम्हाला भेटतो. ओके.
फनी फनी फनीला ना बिचाऱ्याला अक्षरशः घाण्याचा बैल करून ठेवलेला आहे. घाण्याचा म्हणाली हा मी, म्हणजे बैल असतात वेगवेगळ्या प्रकारचे, पण हा आता तुम्ही समजून घ्या. पण किती ते किती करून घ्यायचं ना बिचारा, शी, काही व्हॅल्यूच नाही आहे. म्हणजे ते डॉक्टर पण असा विचार करत असतील की भाई हा कुठला डॉक्टर आहे असा, आमच्याकडे एवढा फ्री टाईम पण नसतो, ह्याच्याकडे वेळच वेळ असतो. लोकं म्हणतात त्याला की वेळात वेळ काढून आला, तो बबी म्हणतो की डॉक्टर साहेब आले आहेत वेळात वेळ काढून. अरे तुला म्हणजे वेळच वेळ असतो असं म्हणायचं आहे का बबी? नाही तू कधी कधी असं यांच्या तर लँग्वेजचा प्रॉब्लेमच आहे ना, म्हणजे तो वेळच वेळच्या ऐवजी वेळात वेळ बोलला वाटतं. आणि ते प्राशनच्या दिवशी बघितलं का कसा कॅमेरा घेऊन फिरत होता, आणि कोणी घरी येऊ दे किंवा हा स्वतःच्या घरी परत येऊ दे, हा तर घरी येताना पण बाहेरून ह्याचा कॅमेरा ऑन असतो, आतून बायकोचा कॅमेरा ऑन असतो. काय रे बाबा, इतकं म्हणजे इतकं वेल्ला माणूस कधीच मी कोणाला माणूस म्हणण्यापेक्षा डॉक्टर कधी बघितला नसेल बाबा. त्या प्राशनाच्या दिवशी त्या कमर्शियल फोटोग्राफर्सला पण कितीतरी मान मिळाला असेल, पण हा काय आपला हा घरचा डॉक्टर नर्स बराबर. बायकोला मदत करणं वगैरे ही सगळी एक गोष्ट आहे, मी रिस्पेक्ट करते. आता लोकं मला म्हणतात की हिला काय, तुझ्या काय पोटात दुखतं, तिचा नवरा तिला मदत करतो, तर माझ्या काही पोटात बिटात दुखत नाही हो. आणि मला ना, मी खरं ह्या मताची आहे की नवरा बायकोने दोघांनी मिळूनच आपला संसार केला पाहिजे. मग घरातलं कुठलंही काम असू दे, त्या दोघांनी एकत्रितपणे केलं पाहिजे. एकत्रितपणे म्हणजे वाटून घेतली पाहिजेत कामं, आणि थोडी कामं त्यांनी, थोडी कामं बायकोने, असं मिळून दोघांचा संसार होतो. आता मी पण म्हणाली होती ना मागे, मला कमेंट आलेली तेव्हा की नवरा टॉयलेट साफ करतो, करतो तर करतो, त्याच्यामध्ये काय लाजायची गोष्ट. पण इथे एक मुद्दा तुम्ही लक्षात घ्या की दोघांनी मिळून वाटून कामं करायची असतात. हे असं नाही की एकानेच बाबा नुसतं ते करतच राहायचं करतच राहायचं, दुसऱ्याला काय फरकच नाही पडत, दुसरा आपला <laughs> हु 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 खिकी खिकी खुकू खुकू नुसतं खिदळतोय हसतोय, आणि काय त्या पार्टनरच स्वतःच्या पार्टनरला इज्जत देत नाही तर दुनिया काय इज्जत देणार. त्यापेक्षा ती आपली बोंबल काकू तरी बरी, ती मध्ये मध्ये का होईना म्हणते तरी की बाबा आता थोडा ह्याला पण कॅमेरावर दाखवते, जरा मी पकडते, आता हे काहीतरी बोलतील, चार शब्द बोलतील. आमच्या डॉक्टर फनीसाठी कोणी कॅमेरा पकडत नाही बाबा. आमच्या फनी कुठे कोण प्रोग्रॅमला गेला तो नुसता स्वतःच कॅमेरा पकडून उभा असतो, एका प्रोग्रॅममध्ये दिसत नाही की एका कुठल्या पिकनिकमध्ये कुठे बाहेर गेले फिरायला तर तिथे पण तुम्हाला तो दिसणार नाही, कारण तो ऑलवेज बिहाइंड the कॅमेराच असतो. ते मागचं पण बघितलं ना, गोवावाले बीच पे, हां, ते कसं काय ते ड्रायव्हरला एका बाजूला बसवतात तसं बसवलं होतं. आपण तर ड्रायव्हरला पण असं करत नाही, त्याला पण आपण आपल्या बरोबरीनेच बसवतो, आम्ही तर बसवतो बाबा, पण हा तर नवऱ्यासारखा नवरा, काय म्हणावं या बायकांना. एवढं शिक्षण दिलं, एवढं आईने मेहनत करून, इतकं कष्ट करून यांना मेडिकलमध्ये ॲडमिशन, एवढा खर्च वगैरे केला आणि इतकं डॉक्टर बनवलं, ते हे बघण्यासाठी, बायकोच्या मागे कॅमेरामन म्हणून फिरण्यासाठी. काय हो आई तुम्ही ना, खरं तुम्हाला जरा सांगा त्याला समजावून जरा चार गोष्टी, थोडा ना आपलं पण स्टेटस ठेवायचं असतं, नाहीतर मग ना ते कुणीही यावं आणि टपली मारून जावं असं होतं. तसं पण तुझी बायको आणि त्या बहिणीचा अतिशाणा नवरा, म्हणजे तुझ्या बहिणीचा नाही बायकोच्या बहिणीचा, ते दोघं तर आहेतच तसले टवाळखोर, तर ते मग आणीच पसरतील ना. तर आपली इज्जत सांभाळून ठेव बाबा, इज्जत बहुत इम्पॉर्टंट, बहुत बडी चीज होती है. नुसतं असं बोलून चालत नाही डॉक्टर साहेब डॉक्टर साहेब, तशी वागणूक पण द्यावी लागते थोडं. आणि ना हे दुसऱ्या तिसऱ्याच्या हातात नसतं, हे स्वतःच्या आपल्या माणसांच्या हातातच असतं की आपण आपल्या व्यक्तीला कसं दुनियेसमोर पोर्ट्रे करतोय. आणि मग दुसरे कोणी काही बोलले की मग बोलायचं नाही माझ्या नवऱ्याला ना असं कसं बोलू शकता तुम्ही, माझ्या नवऱ्याच्या प्रोफेशनबद्दल बोलू नका, माझ्या नवऱ्याबद्दल तुम्हाला बोलण्याचा काही हक्क नाही. का नाही बरं?
का नाही? तुम्ही सगळं काही दाखवणार, तुम्ही स्वतः तुमच्या सवडीनुसार त्यांचा वापर करून घेणार, त्यांना तुमचं कंटेंट बनवणार, ते तुमच्या एका कंटेंटचा भाग आहेत, मग का नाही बोलणार बरं? आता तुम्हीच सगळीकडे बोंबाबोंब केली ना की ते डॉक्टर आहेत, डॉक्टर आहेत, लहान मुलांचे डॉक्टर आहेत. मग तुमचं वागणं ते एखादा लहान मुलाचा डॉक्टर हाच अंडरस्टँड करू शकत नाही, हा कसं जस्टिफाय करतो, हा प्रश्न लोकांना पडणं साहजिक आहे ना. त्या दिवशी मारे तुम्ही त्या मुलाच्या अगदी गळ्यात गळे टाकून, अगदी हातबीत टाकून त्याला विचारत होते की मला ना तुला एक जेन्युइनली विचारायचं आहे, तुला मी असं बोलते ना तर तुला वाईट तर नाही वाटत ना? मग मी तुला काय काय बोलते, गणू बाप्पा बोलते आणि गोलू मोलू बोलते, तर तुला वाईट तर नाही वाटत ना? अहो तुम्हाला एवढं पण कसं नाही कळत की लहान मूल किंवा कुठलीही व्यक्ती जर ती आपल्या घरची असेल किंवा आपला नातलग असेल तर ते ओपनली असं नाही बोलू शकत की बाबा नाही मला ना खूप राग येतो, मला नाही आवडत. आणि ते सुद्धा एकदम कॅमेराच्या समोरच, त्याला काही विचार करायला नाही, काही नाही, त्याला काही टाईमच देत नाही तुम्ही, आणि डायरेक्ट असा क्वेश्चन फेकल्यावर तुम्ही काय एक्सपेक्ट करता तो काय बोलेल? तुम्हाला नाही कळत, नाही कळत, पण तुमच्या घरात तर लहान मुलांचा डॉक्टर आहे ना, त्यालाही नाही कळत, लोकं बोलणारच ना. आणि त्याचंही खापर या बाईने आपल्या जावेवर फोडून टाकलं की ती बोलते म्हणून मी बोलते, तिने सुरुवात केली. बघितलं हे कसं आहे, कसं काय, म्हणजे मी चांगली, मी तर म्हणजे माझ्या मनात काही पाप नाही, मला लोकं ना वाईट बनवतात किंवा मी दुसऱ्याकडनं शिकते ह्या गोष्टी. अहो वहिनींकडनं शिकलीस ना, मग वहिनींच्या चार चांगल्या गोष्टी पण शिक, नाही का? त्या अशा कॅमेरा पुढे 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 नाही करत, मग ते पण शिक जरा. <laughs> ही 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 खू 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 करून असं फिदी फिदी हसत नाहीत जोरजोराने, ते पण शिक जरा. हेच बरोबर शिकलीस, शिकायची काही गरज नाही आहे, ते आहेच, मेंटॅलिटीच तशी आहे. आणि राहिला प्रश्न त्या गोष्टीचा जे तू म्हणतेस ना की मी लहान होती तेव्हा मला पण खूप जणांनी असं केलं, मला पण खूप चिडवलं, माझ्यासारखं कोणाला चिडवलं नसेल, तर त्याच्यावरनंच कळतं की तुझी मेंटॅलिटी कशी असेल. एक क्लासिक एक्झाम्पल देते मंडळी मी तुम्हाला. सासू असते एक, आणि त्या सासूला ना तिच्या सासूने खूप त्रास दिलेला असतो, म्हणून एक सासू असते ती हा विचार करते की मला खूप त्रास दिला माझ्या सासूने, तो त्रास मी माझ्या सुनेला देणार नाही. आणि दुसरी सासू असते ती हा विचार करते मला खूप त्रास दिला माझ्या सासूने आणि मी तो सहन केला, तर मीही माझ्या सुनेला तितकाच त्रास देणार आणि तिने तो सहन केलाच पाहिजे. जर मी सहन करू शकते तर ती का नाही?
तर मेंटॅलिटी डिफर करते. माणसाची मेंटॅलिटी असते ना, तसंच तो विचार करतो. तर आपण हे स्टेटमेंट जस्टिफाय नाही करू शकत की मला त्रास झाला म्हणून मी कोणाला त्रास नाही देणार. That depends totally on your personality. आणि तू तेच करतेस. तुला जर खरंच त्रास झाला होता, जर तुला लहानपणी मुलं किंवा नातलग असं तुझ्या जाडेपणावरून चिडवत होते, तर मग तू हा विचार करायला पाहिजे की समोरच्या व्यक्तीला पण त्रास होत असेल. मी मूग गिळून गप्प बसले, मी ते सहन केलं, कदाचित ही व्यक्ती पण ते सहन करत असेल, तिला पण वाईट वाटत असेल, तर आपण असं नको करायला. पण तू तो विचार नाही करत आहे. उलट तू त्या स्वतःच्या वागण्याचं समर्थन करतेस, ते जस्टिफाय करण्याचा प्रयत्न करते. त्याच्यावरून तुझी मेंटॅलिटी कशी असेल हे आम्हाला कळलेलं आहे. नंतर ताईंनी भलं मोठं लेक्चर दिलं की आपल्या मुलांना कोणत्या दुसऱ्या मुलांशी कम्पेअर करू नका, आणि त्याच्यामध्ये डॉक्टर फनी भरीस भर म्हणून आणि आपले विशेष टिप्पणी देत होते की आम्ही तर कधीच नाही, कधीच चुकून पण नाही आम्ही असं कधी आमच्या मुलीला कम्पेअर केलं दुसऱ्या मुलांबरोबर. आम्ही कधीच तिला असं म्हणालो नाही, बघ ती कशी वागते आणि तू कशी वागते. हो, किती ते किती खोटं बोलायचं. आपण एक व्हिडिओ बनवतो आणि हे व्हिडिओ लॉग्स, व्लॉग्स हे लोकं बघतात आणि लोकं सगळं नोट करतात. असं लोकं कसं विसरले असतील असं तुम्हाला वाटूच कसं शकतं? मी कितीतरी वेळा त्या मायसाला, इतर मुलांना मायसाबद्दल असं बोललेलं आहात की ना ही अशीच आहे, ही हट्ट करते, ही ना बॅड गर्ल आहे, तू हिच्याबरोबर लागू नको, नाही तर तू पण बॅड गर्ल होशील. आणि हे मी स्वतः मेन्शन केलेलं आहे प्रिव्हियस माझ्या पॉडकास्टमध्ये. तर त्याच्यामुळे ना तुम्ही काय केलं आहेत आणि काय नाही केलं आहेत आणि त्या मायनाबरोबर किती कम्पेअर केलं आहे तुम्ही, हे आम्हाला वेगळं सांगायला नका लावू. आणि ह्याचसाठी ना बचना तुझ्या नवऱ्याबद्दल बोललं जातं, कारण ज्या प्रकारचं त्याचं प्रोफेशन आहे त्या प्रोफेशनकडून आम्ही अशा गोष्टी एक्सपेक्ट नाही करत. आणि जर इतकाच दम होता ना तर मग तो बबी तुला काय चिडवतो, कुठल्या नावाने हाक मारतो, ते मग ऑन कॅमेरा सांगायचं होतं. ते का नाही बरं सांगितलंस मग? मी नंतर सांगते तुला, पण मला ते आवडतं. आवडतं ना? मग सांग ना काय बोलतो ते. तुम्ही तुमच्या मुलांना कोणत्याही मुलांशी कम्पेअर करू नका. प्रत्येक चाइल्ड हा वेगळा आहे. मला फनीने सांगितलं आहे की प्रत्येक किड हा वेगळा आहे. प्रत्येक कीड हा वेगळा आहे, त्याच्यातले किडे पण वेगवेगळे आहेत. मुळात आहे ना मला हे अंधभक्तांचं काय कळतच नाही. म्हणजे ह्यांचा टाईपच वेगळा आहे. ह्यांना दुसऱ्या बायकांच्या नवऱ्यांसारखे नवरे हवे असतात, सासू हवे असतात, सासरे हवे असतात, मुलं हवी असतात. अरे असं कसं कसं शक्य आहे बरं?
तुमची मुलं तुमच्यासारखीच होणार ना. आता बाजूच्यांचं मूल डॉक्टर फनीसारखं होणार आहे का किंवा बचनासारखं होणार आहे का? नाही ना, ते त्यांच्या आईवडिलांसारखं होणार. मग काय प्रश्न आहे? मग तुमचा कुठे संबंध येतो? तुम्हाला कसं त्यांच्यासारखं, त्यांचं मूल आहे तसं मूल होईल तुम्हाला? आणि डॉक्टर फनी, ते मगाचं ना स्टार्टिंगचं इंट्रोडक्शन थोडं चुकलं हा, ते मगाशी सांगायचं राहिलं. सुखात समृद्धात नाही हो, सुख समृद्धीत. आणि त्या मुली आल्या तर काय बाई बोटं बिटं मोडते, नजर काढते, काय तर म्हणे सोबोगल. माझं ऐकून बोलतेस ना चोरटी कुठची, नुसतं ऐकत असते, नुसतं ऐकून इकडून जाते, काय बोलते गॉसिप गर्ल, आणि मग नंतर वापरते. पण कॉपी तर करू शकतात यार, कॉपी करने वाले लाखों आएंगे और लाखों जाएंगे, बट टैलेंट तो हमेशा टैलेंटेड इंसान के पास ही रहता है, उसका टैलेंट कोई चुरा नहीं सकता. सोबोची पंचलाईन तर तू उचललीस, पण वेस्ट पनवेलला VP नाही ग, WP म्हणणार ना. सच अ वेस्ट. कसं काय ही झाली बाबा? ही पण नाईट कॉलेज रिटर्न आहे का बाबा? नाईट कॉलेजला काय बोलायचं नाही हा, लोकांना असं वाटतं मी अपमान बिपमान करते. अरे असे नमुने आहेत ना, म्हणून बोलावं लागतं. No offence to night college. बघा ना, हाफ CA आहे म्हणे, पण वेस्ट स्पेलिंग Wने स्टार्ट होतं, व्हीने नाही, हे नाही माहिती हिला. ही वेगळेच वेस्टला पोचली. पण खरंच बाबा एकाहून एक आहेत हा, खरंच एकदम सोबो आहेत हे लोक. एकदम not exactly that सोबो, but new Bombay सोबो girls. काय ते एक्सप्रेशन्स, म्हणजे एवढीशी मुलगी 14-15 वर्षाची बाबा, आमची तर मुलं बाबा साधी म्हणायची मग आम्ही. खरंच असो, टीनेजर्स तो एक ऑल टुगेदर वेगळा टॉपिक आहे. ही आणि हिच्या भयानक रेसिपीज आणि त्या मुलांना गिनीपिग बनवते बाबा, कंटेंटसाठी भरभरून गिफ्ट्स आणते. आता पण गेलेली क्रॉफो मार्केटला बाबा, ते अटलजी अटलजी तुमच्या नावाने ना तो सेतू बनला खरा, पण तुमचं खरंच म्हणजे कोणी त्याचा पुरेपूर वापर केला असेल ना तर हिने म्हणजे त्याचे फुल तुमच्या ब्रिजचे पैसे वसूल करून टाकले. काही झालं की जायचं क्रॉफो मार्केट, कधी पण रात्री उठायचं जायचं क्रॉफो मार्केट. आता ते शॉकच्या बॅगेचं एवढं प्रमोशन करते, असं आहे तसं आहे छान आहे, 100% क्रुएल्टी फ्री आहे असं. मग त्याच गिफ्ट मागवायच्या ना, त्याच मागवायच्या अजून आणि मग गिफ्ट घ्यायच्या. क्रॉफो मार्केटला जाऊन नवीन बॅग कशाला आणि घेते? याचा अर्थ तू आम्हाला त्या शॉकच्या बॅगा घ्यायला लावते आणि स्वतः जाऊन मारे क्रॉफो मार्केटला जाते. Not fair हा, not fair, cheating आहे. नवीन बकऱ्यांनो, ज्यांच्या ज्यांच्यासाठी हे गिफ्ट आणलंय ना त्यांनी हुरळून जाऊ नका, आता रेडी राहा, तुम्हाला कंटेंट बनवण्याची वेळ आलेली आहे, त्याच्यामुळे तुमच्यासाठी गिफ्ट्स आले आहेत आता ते. बाबा आजकाल आईंचा पण एकदम 100% सहभाग असतो हा.
We are family. तर आई पण एकदम सांगितलेली स्क्रिप्ट एकदम व्यवस्थित बोलतात. आणि मग विसरलं ना तर मग मागे असतोच ना मुलगा कॅमेऱ्याच्या मागे प्रॉम्प्ट करायला, मग तो तिकडून असं प्रॉम्प्ट करतो काय बोलायचं आहे. मग आई असं बोलतात की मैत्री कशी असते, म्हणजे ते जे स्टाईल आहे ना असं बोलायची, मैत्री म्हणजे मैत्री असते, तुमची आमची सारखी नसते, प्रत्येकाची मैत्रीची व्याख्या ही वेगवेगळी असते आणि मैत्रीसारखं पवित्र नातं कुठेच नसतं. तर ह्याच्यावरून तर तुम्हाला कळलंच असेल ना ही स्क्रिप्ट कोणी लिहिली आहे. तीच आपली माहेरपणवाली, नेहमी माहेरपणाच्या कविता लिहित असते, तर आता मैत्रीच्या पण लिहिते आता. आणि ते स्टेकेशन पण प्रमोशनच होतं बरं का. हां, नाहीतर एवढं डिटेलमध्ये तुम्ही आत्तापर्यंत कधी बघितलं आहे का? आता ते गोव्याच्या ट्रिपला गेलेले तर एवढं डिटेलमध्ये तुम्हाला टूर दिलं का आणि सगळं काही डिटेल्स वगैरे प्रोव्हाइड केले का डिस्क्रिप्शनमध्ये? नाही ना? समजून जा तुम्ही, ते सगळं काही प्लॅन्ड होतं. आणि अशा वेळेला पण आपल्या डॉक्टर फनींना सुट्टी वगैरे मिळते. आणि काय तर म्हणे ना आता यांना सुट्टी मिळेल की नाही माहिती नाही. अहो टेन्शन घेऊ नका, तुम्ही फक्त बोला बोला, मग ते काय दिवस रात्र एक करतील. यू गया और यू आया. ते एवढे काय आहे, मी डॉक्टर आहे असं थोडीच आहे कोणतरी, माझं काय एवढं इम्पॉर्टंट प्रोफेशन नाही आहे की मला असं खूप काम असं आणि सुट्ट्या बिट्ट्या मिळत नाही. मी कधी पण सुट्टी घेऊ शकतो. आपला एक वेगळं वेगळं स्टाईल आहे, आपला स्टाईल अलग आहे. अरे बाबांनो, आणि आता डॉक्टर लोक माझ्याशी भांडायला येऊ नका, नाही तर बोलाल की तू डॉक्टरच्या प्रोफेशनची बदनामी करते. बदनामी मी नाही, बदनामी करणाऱ्या माणसाला ओळखा. आता मला पण कमेंट आली ना की तू नाईट कॉलेजची बदनामी करते, तर मी नाही बदनामी करत आहे, कोण त्या नाईट कॉलेजचं नाव खराब करतंय तर तो विचार करा तुम्ही आणि त्या माणसाला पकडा. तसंच डॉक्टरची बदनामी मी नाही करते, कोणतरी वेगळं करतंय, तर जो करतोय ना त्यांना जाऊन विचारा हा प्रश्न, कारण ते जगाला दाखवत आहेत की किती वेल्ला डॉक्टर असू शकतो. मी नाही, मी फक्त जे दिसतंय त्यावर बोलते. आणि ना त्या वॉफलवाल्याची पण मला काहीतरी गडबड वाटते. कोणी येऊ दे, कोणी पण आला ना की त्याला आपलं तिथे घेऊन जायचं वॉफल खायला. अरे हो, ते रेसिपीचं सांगायचं राहिलं नाही का, बघा विषय भरकटला ते मध्येच. हां, तर मी काय म्हणत होती, ते रेसिपीज बघितल्या का तुम्ही? काय कायच्या काय रेसिपीज असतात, त्याला ना फोडणी ना काय, ना कांदा ना टोमॅटो ना खोबरं ना काय, कसलंच काय गंध नाही. आपलं सगळं काहीतरी मिक्स करायचं कच्चं पक्कं आणि ते द्यायचं तेलामध्ये फेकून, आणि मग त्याला असं असं ढवळायचं, थोडं पाणी घालायचं की झाली रेसिपी तयार. ते चिकन असू दे नाही तर बटाटे नाही तर मग वाल, त्या वाल्याचं पाणी केलं होतं. त्याच्यानंतर आता बटाट्याचं बघितलं ना काय केलं ना, त्याला हिंग मोहरी जिरं, काही बटाटे वातूळ असतात तर त्याला जरा फोडणी द्यायची हिंगाची वगैरे, तर त्याच्यातच काहीतरी मसाले बिसाले त्या बटाट्याला, उकडलेल्या बटाट्याला लपेटले आणि ते तेलात टाकले आणि झालं, परतवलं की झाली भाजी तयार. ते दही चिकन काय ते केलेलं तो प्रकार मी पहिले पण बघितला आहे म्हणजे, पण त्याच्यामध्ये मला कांद्याचं ते कच्चा कांदा लावण्याचं काय गौडबंगाल कळलं नाही, कारण का मग ते कांदा ना कच्चा असला की मग तो बरोबर लागत नाही आणि तो ना नीट शिजला पण जात नाही. तर ते एकूणच कसं झालं असेल ह्याच्याबद्दल मला थोडंसं क्वेश्चन मार्क आहे. मग नेहमी म्हणते ना की पाव किलो जेवण बनवते, पाव किलो जेवण बनवते, 2 माणसांना पण तेवढंच आणि 10 माणसांना पण तेवढंच. म्हणून आहे ना जेव्हा वहिनींचे पाहुणे आले ना तेव्हा हिने टोप भरून भरून चिकन बनवलं, म्हणजे जेवण बनवलं एवढं. आणि ती मुलं पण आली होती ना जेवायला, एकदा मुलांच्या आवडीचे पदार्थ बनवले. त्या दिवशी पण मुलांना चिकन आवडतं म्हणून इतकं चिकन बनवलं, इतकं चिकन बनवलं की एखाद्या माणसाची इच्छा मरून जाईल चिकन खाण्याची. विविध प्रकार बनवले पण सगळेच चिकनचे बनवले, तर किती खाणार आणि काय खाणार, म्हणजे पूर्ण वर्षभराचा त्याचं चिकनचा स्टॉक क्लिअर. चिकन रस्सा, chicken strips, chicken lollipop, chicken ते काय तंदुरीसारखं, त्याच्यानंतर तो पास्ता राहिलेला त्याच्या पास्त्यात पण चिकन घातलं. बापरे, त्या मुलांच्या ना पोटात चिकन कुकडुकू झालं असेल. गं बाई, थोडं व्हेज नॉनव्हेज मिक्स करायचं, व्हेजमध्ये पण स्टार्टर्स बनतात किंवा फिश थोडंसं ॲड करायचं, सगळंच एवढं चिकन. आणि त्यात भरीस भर म्हणून ते कच्चे नान, बापरे, एक तर ते मैद्याचे आणि ते बिचारे च्विंगमसारखे मुलं आपली चघळतायत चघळतायत, त्यांचा जबडा दुखायला लागला असेल. आणि ही बाई विचारते अजून पाहिजे तुम्हाला, अजून? अगं अजून एकच का खाते? हे एक खायलाच एवढा वेळ लागतोय, अर्धा तास, तरी पण ते काय नुसतं गिळावं लागतंय, कारण का ते चावून चावून काय त्याचं होतच नाही आहे, ते वितळतच नाही आहे तोंडात. आणि ते नान असं कोण बनवतं? ते नान एका साईडला असं पाणी लावतात आणि मग ते नॉनस्टिक तव्यावर ते असे चिकटवतात आणि मग गॅसच्या आगीवरती त्याला शेकतात असं, जी फ्लेम असते ना त्याच्यावरती, तर ते प्रॉपर असं शिजलेलं आणि असं मस्त फुगला पाहिजे. थोडं त्याचं ते पीठ ठेवायचं असतं फर्मेंट करायला, ते थोडं वर आलं पाहिजे ईस्ट वगैरे ते घालून. कसले नान बनवलेले डोमलाचे काय माहिती. आणि म्हणे इन्स्टंट नान आमच्या घरी सगळ्यांना आवडतात. हा खरोखर कोणाकडे जेन्युइन रिव्ह्यू असेल ना मला नक्की द्या. मला तर आहे ना काय पण सांगत असते की आवडतं ते आवडतं, खरंच आता लोकांना विचारल्यावर हा चांगला आहेच म्हणणार ना. आणि राहिला प्रश्न सासूबाईंचा, त्यांना काय करायला नाही लागत ना, ठीक आहे चालते, काय पण करते पण करते ना, आयतं मिळतंय ना, टेन्शन नाही, कशाला उगाचच. बरं आहे, यू आर डुईंग राईट, असं नावं नाही ठेवायची उगाचच, आपल्याला मग करावं लागतं. मग जर तुम्हाला नाही आवडत तर तुम्ही करा म्हटलं तर, त्यापेक्षा जे चाललंय ते बेस्ट आहे, बेस्ट. मस्त मस्त बचना, वाव काय मस्त बनवते जेवण यार, मस्त मस्त. बचना म्हणे क्रॉफो मार्केटला गेलो ना तर माणूस अक्षरशः वेडा होऊन जातो. हो ते तर दिसतंच आहे. आणि काय तर म्हणे की तिथे ना तुम्हाला सगळं काही मिळतं आणि तुम्ही ना खूप साऱ्या वस्तू उचलू शकता, पण आहे ना फक्त तुम्हाला ना नीट माहिती असलं पाहिजे की तुम्हाला काय पाहिजे आणि काय घ्यायचं आहे. आमचं आम्हाला माहिती आहे हो, आम्ही असे फालतू खर्च करतच नाही तुमच्यासारखे उगाचच टाइमपास करायला. मला माहिती होतं का आधी की काय नक्की पाहिजे तुम्हाला ते सांगा. परत परत जाऊन आपलं काही उचलून आणायचं आणि कुठे ठेवतात काय माहिती आता एवढं सगळं आणलेलं फापट पसारा.
आणि ती छुट्टीताई, ती तर काय बाबा, ती तर अलगच आहे. ती पण उगाचच फिरत असते यांच्याबरोबर. ती काय करते, ती कुठल्या कामासाठी येते आणि काय तिचं पण कसं काय ती मॅनेज करते देवास ठाऊक. बाबा आपल्या बंजितासारखीच आहे वाटतं, की आपलं सलोन वगैरे उघडून दिलं आहे आणि ते सांभाळतायत पोरी, आपण आपलं मस्तपैकी फिरायचं इकडे तिकडे, मज्जानी लाईफ. पण बंजिताचं तर हे पण आहे ना, हे प्रोफेशन आहे. ती असं काहीतरी, भले ती सलोनला जात नसेल, ती सांभाळायला दुसऱ्या ना दिलं असेल, पण ती दुसऱ्या कामासाठी बाहेर पडते किंवा दुसरं काहीतरी काम करते. हे पण तिचं कामच आहे ना व्लॉगिंग. पण हिचं काय आहे, ही उगाचच आपली टाइमपास करत असते. ताई, नवरा कुठे नेत नाही का हो फिरायला? तुमची नाही का अशी फॅमिली गोकुळवाली? रचना म्हणते इतकी माझी धावपळ होते ना, सकाळी मी सगळं काही आवरते आणि मग मी मायसाला स्कूलमध्ये ड्रॉप करते, त्याच्यानंतर भूला अजून काय मला काम असतं, त्याच्यानंतर भटकते मी. भटकायचं म्हणजे तीच माझी धावपळ असते. आता काय करणार ना, भटकणं पण जरुरी आहे. कंटेंटसाठी मला दरबदर भटकावं लागतं आणि मिसलिडिंग थंबनेल आणि टायटल्स द्यावे लागतात. म्हणजे जसं की गुढीपाडव्याच्या दिवशी केला गृहप्रवेश, म्हणजे लोकं बघतील ना उघडून की म्हणजे काय ह्यांनी नवीन घर बीर घेतलं की काय असं. तर ते मग नाही तर मग आमच्या घरात आले दोन दोन बाळं, दोन गुड न्यूज, असं काहीही द्यायचं आपलं टायटल. आणि मग आतमध्ये ना काहीतरी फुसकावार असतो. ते आतापर्यंत तर कळलंच असेल तुमच्या ऑडियन्सला, अनलेस ते खरंच मंद बघतायत. नाही करायचं बसना असं आपल्या फॅमिलीला मिसलीड करतं का कोणी? तू सांगत होती ना की मी तुम्हाला माझी फॅमिली मानते, मी तुमच्यामध्ये समरस होऊन गेली आहे, तर मी आपल्या सबस्क्रायबरना सबस्क्रायबर नाही, आपली फॅमिली, आपली एक फॅमिली आहे ही ओल्ड एंजल फॅमिली. मग असं वागतात का आपल्या फॅमिलीमध्ये? असंच खोटेपणा करते का? नाही ना, मग असं नाही करायचं. असं तर मग मंडळी ह्याच्यामध्येच ना मी ॲक्च्युली बबुनीचं पण थोडं बोलणार होती. ते काय ते केलं ना, मोठा घाट घातलाय, मोठा प्रोग्रॅम, ते कान माझे विटले. No offence to any music, म्हणजे खरंच म्हणजे त्या म्युझिशियन्सचं किंवा त्या म्युझिकशी वगैरे ते टट्टा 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 त्या आर्टिस्टशी वगैरे पण मला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण ते किती करायचं, किती लोकांच्या कानाला त्रास होईल इथपर्यंत अति करू नये. पण राहू दे, तो विषय आहे ना मी म्युझिक सकट एकदम सेपरेट घेणार आहे, तर आपण एक दोन दिवसात त्या विषयाला वाचा फोडूच. तर हे पॉडकास्ट आता खूप मोठं झालं आहे म्हणून मी इथेच थांबवते. लवकरच भेटूया नवीन पॉडकास्टसोबत, नवीन विषयासोबत उद्याच्या भागात. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मासलामा.